नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण लातूर जिल्ह्यातील औसा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या औसा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील मोताळा, लामजाना, किल्लारी, औसा या महसूल मंडळांचा समावेश होतो. त्याचबरोबर निलंगा तालुक्यातील मदनसुरी, कासार सिरसी, कासार बाळकुंदा या विधानसभा या महसूल मंडळांचा देखील समावेश होतो आणि औसा नगरपालिकेचा या औसा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या औसा विधानसभा मतदारसंघास दोनशे एकोणचाळीस क्रमांक दिलेला आहे. औसा विधानसभा मतदारसंघ जरी लातूर जिल्ह्याअंतर्गत येत असला तरी त्याचा समावेश उस्मानाबाद म्हणजे अलीकडेच धाराशिव आपण असं म्हणतो या लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. कारण लातूर जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि प्रत्येक लोकसभा मतदारसंघांतर्गत सहा विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने केलेली आहे. आणि नांदेड जिल्ह्यातील लोहा मतदारसंघ हा लातूर लोकसभा मतदारसंघाला जोडला असल्या कारणाने लातूर जिल्ह्यातील औसा विधानसभा मतदारसंघ हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघांत संघाला जोडलेला आहे. आणि हा औसा विधानसभा मतदारसंघ आपण इथं ॲरोच्या माध्यमातून उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार अभिमन्यू पवार हे विजयी झाले होते. त्यांना पंच्याण्णव हजार तीनशे चाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे बसवराज पाटील यांना अडुसष्ट हजार सहाशे सव्वीस मते मिळाली होती. अशा प्रकारे सव्वीस हजार सातशे चौदा मताच्या मताधिक्याने अभिमन्यू पवार हे भाजपचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते.
दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे बसवराज पाटील हे विजयी झाले होते आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील बसवराज पाटील हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. बसवराव बसवराज पाटील हे मूळचे उमरगा तालुक्यातील असले तरी त्यांचा मोठा प्रभाव लातूर आणि उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघावर असल्याचं दिसून येतंय, कारण या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचं मोठं मतदान आहे आणि बसवराज पाटील हे लिंगायत समाजातून येतात. अलीकडेच बसवराज पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला तरी देखील त्याचा प्रभाव लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या लातूर लोकसभा मतदारसंघ आणि उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघात भाजपला त्याचा फायदा झालेला दिसून आला नाही. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये या मतदारसंघातून पुन्हा युतीकडून अभिमन्यू पवार यांना संधी दिली जाईल, परंतु काही प्रमाणात बसवराज पाटील हे भाजपमध्ये गेल्या कारणाने या मतदारसंघात भाजपचं वर्चस्व वाढलेलं दिसून येत आहे, परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत तसा प्रभाव जाणवला नाही. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि मोठ्या प्रमाणात मत विभाजन होऊन देखील विद्यमान आमदार बसवराज पाटील यांचाच विजय दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत झालेला दिसून येतो. त्यांनी शिवसेनेचे दिनकर माने यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे आणि शेतकरी संघटनेशी संबंध असणारे पाशा पटेल हे होते आणि चौथ्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार तर पाचव्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मतं होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. भाजप युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि काँग्रेसकडून विद्यमान आमदार बसवराज पाटील यांना उमेदवारी देण्यात आली, तर भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे निकटवर्ती असणारे अभिमन्यू पवार यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आणि या निवडणुकीत अभिमन्यू पवार यांचा विजय झाला.
तिसऱ्या क्रमांकाची मतं अपक्ष उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर संभाजी ब्रिगेडच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बसवराज पाटील हे भाजपमध्ये गेल्या कारणाने काँग्रेसकडून नवीन उमेदवारी कोणाला दिली जाते यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.